हरल्यानंतर E V M machine, जिंकल्यानंतर लय भारी झालं. हे उद्योग कुठला काढला आहे? नवीनच राजकारण. आणि पवार साहेबासारख्या जाणकार मोठ्या माणसाने यात भाग घ्यावा, हे या महाराष्ट्रात दुर्दैव आहे. काय ई व्ही एम मशीन नाही, काय नाही, करून बघा ना. ई व्ही एम मशीन आपण करत नाही का मतदान? आता मी बटन दाबलं, खार दिशी इकडे दोन्ही त्या काचच दिसला, तुम्ही मतदान केलं, तुम्हाला ते चिन्ह दिसलं नाही का? कुठंतरी काहीतरी विषय घ्यायचा आणि परा मग ज्या ज्यावेळी कर्नाटक जिंकताय ई व्ही एम मशीन चांगली आहे, तामिळनाडू जिंकताय ई व्ही एम मशीन, तेलंगणा जिंकताय, पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतले तिथे ई व्ही एम मशीन चांगली आहे, आणि इकडे महाराष्ट्रात वाईट आले, चुकीचं आहे हे बोलणं.
महायुतीत सत्ता मोठी स्थापन झाली आहे. संजय राऊतला आता काय काम असणार आहे?
संजय राऊताला मी मगा सांगितलं, आता भुका लागणार नाही, त्या खोली बंद करायची, आम्हाला शिव्या धाडा धाडा दे, त्या शहाजीबापूला लई शिव्या दे, आणि मग भूक लागल्यावर वहिनी आमची त्याला भाकरी वाढेल खायची, गप झोपायचा, काय राहिलं उगा आता ही करा ती करा काय ते भडकवायचा प्रयत्न करू नये. मग महाराष्ट्र हा फार महान महान सूर्याला.